ABK news 24, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील भोकरखेड येथील श्री संत योगीराज गजानन महाराज संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पैदल दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भोकरखेड येथील बस स्टँडवर 15 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान पालखीचे आगमन होताच गावकऱ्यांच्या वतीने मोठ्या उत्साहात पालखीचे जंगी स्वागत करण्यात फटाक्याची आतिषबाजी, ढोल ताशाचा गजर, तुझं नमो गणगण गणात बोते निनादात पालखी सोहळा वाजत गाजत भोकरखेड येथील भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका उपाध्यक्ष भागवतराव रंजवे यांच्या ज्या धर्मपत्नी सौ शेवंताबाई यांच्या वतीने शेकडो भाविकांनी भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यांच्या हस्ते पूजा अर्चा करण्यात आली. उत्सव समितीचे अध्यक्ष हरिभक्त पारायण रामेश्वर महाराज रंजवे यांच्या हस्ते शाल आणि श्रीफळ श्री संत गजानन महाराजांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. भोकरखेड ते शेगाव या दिंडी सोहळ्याला कुंडलिक गायकवाड यांनी टँकरद्वारा पाणीपुरवठा केला. अनिल रंजवे, विनोद गायकवाड, दत्ता हगे, पवन रंजवे यांनी विनामूल्य दिंडी सोहळ्यासाठी मोफत वाहन व्यवस्था करून दिली होती. यावेळी त्याला शाल आणि श्रीफळ देऊन गुणगौरव करण्यात आला. गावकऱ्यांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. शेकडो भाविक भक्तांनी घेतला महाप्रसाद. महाप्रसादाचे पैदल दिंडीची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी रामेश्वर रंजवे, भोकरखेड, रिसोड.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.